ह्या सापाच्या जाती महाराष्ट्रामध्ये बरेच ठिकाणी आढळतात. तसं बघितलं ना तर कोकण भागामध्ये ना भरपूरसे आढळतात. रंगाना काळा काळा असतो, त्याच्यावर ढवळे पट्टे असतात आणि खाण्याचं भक्षण म्हणजे त्याचं उंदीर आणि बेंडूक. तोंडामध्ये थोडा जाड असतो, शेपटी मात्र थोडी लहान असते. हे बघा, जाडीला जाड असतो आणि लांबीमध्ये कमी असतो. आणि याच्यामध्ये विषाचं प्रमाण जर बघितलं ना तर 50% विष असते याच्यामध्ये. आणि सहज करून हा पावसाळ्यात जास्त आढळतो, कारण त्याचं भक्षण बेंडूक असल्यामुळं बेंडूक, उंदीर असे बरेचसे किडे तो खातोय. आणि यांची चाल आहे ना धीमी असते. हा याला कशाची चावल पण लागली ना हा लगेच पळत नाही, हा फक्त थोडा थोडा चालणार. म्हणजे याची चालच थोडी स्लो असते. याच्यावर कितीही संकट आलं तर हा धावणार नाही. मित्र, तुम्ही जरा याला न्याहाळून बघा आणि आम्ही कोणत्या कोणत्या भागात हा जास्त साप आढळतोय मला कमेंट करून सांगा. तसं बघितलं तर साप हा संरक्षणाचे कामे जास्त करतोय, कारण शेतकऱ्याच्या शेतात असला ना की तो साप उंदीर बऱ्याचशा प्रमाणात कमी करून टाकतो. आणि जिथं उंदराचं वावर जास्त असतो तिथं साप पण जास्त असतात, हे मात्र लक्षात ठेवायचं. आणि आपण त्यांना काही नाही केलं ना तो पण आपल्याला काही करत नाही. हे बघा, आता हा निवांत पडलेला आहे बरं का. आता कोणी म्हणून हा मेलेला आहे, नाही मेलेला आहे. आता हा मी ना याला चाऊल पण लागू दिली नाही, याच्याजवळ आलो आहे म्हणून. मित्र, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.